साठी आज कणकवलीचे माजी नगराध्यक्ष व भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीर नलावडे यांच्यासह भाजपच्या पहिल्या यादीतील उमेदवारांची नामनिर्देशनपत्र निवडणूक निर्णय अधिकारी दीक्षांत देशपांडे यांच्याकडे सादर करण्यात आली. यावेळी माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष आबिद नाईक, राजू गावणकर, अण्णा कोदे, संदीप नलावडे, ॲडव्होकेट विराज भोसले, बंडू गांगण, प्रणाम कामत, राजा पाटकर, अनिस नाईक, विशाल कामत, मेघा गांगण, राज नलावडे, पंकज पेडणेकर, महेश गुरव, सुरेश सावंत, वागदी सरपंच संदीप सावंत हे भाजपा कार्यकर्ते व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी गौरी पाटील यांच्यासह अन्य अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. नामनिर्देशन पत्र सादर केल्यानंतर पहा काय म्हणालेत नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीर नलावडे.
आज मी कणकवली नगरपंचायतचा नगराध्यक्षाचा आज अर्ज दाखल केला. सन्माननीय आपले लोकप्रिय खासदार आदरणीय राणे साहेब यांच्या आशीर्वादाने काल त्यांचा आशीर्वाद घेतला. त्याचप्रमाणे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, आपले लोकप्रिय प्रिय पालकमंत्री नितेश राणे साहेब आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते मंडळींचा, पदाधिकाऱ्यांचा आशीर्वाद घेऊन आज मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केला. काही अर्ज, जवळजवळ 9 अर्ज माझ्या नंतर 9 उमेदवारी अर्ज नगरसेवकांचे देखील दाखल झाले. भारतीय जनता पार्टीची जी ताकद आहे ती येणाऱ्या 3 तारीखला तुम्हा सर्वांना दिसेल. कणकवली नगरपंचायतच्या विकासाच्या दृष्टीने जी जी पावलं उचलायला पाहिजे ती प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, पालकमंत्री नितेश राणे साहेब आणि राणे साहेब या तिघांनी कणकवली शहराचा विकास केला आणि या विकासाच्याच जोरावर कणकवली नगरपंचायतवर 3 तारीखला भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकणार आहे.